तो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोणाच्या बापाचं? एलजीडी कोड आमचा हक्क कोण म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार. जिंदाबाद.
सरपंच परिषद जिंदाबाद.
जिंदाबाद.
अक्राणी तालुक्यामध्ये साधारणतः बत्तीस ग्रामपंचायती त्यांच्या निवडणुका होऊन साधारणतः दीड ते दोन वर्ष कालावधी लोटलेला आहे, परंतु शासनाने सदर नवीन विभाजित ग्रामपंचायतींना अजूनपर्यंत एलजीडी कोड व्हॅलिड करून मिळालेला नाही. सदरचा कोड जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या बत्तीस ग्रामपंचायतींना शासनाचा कुठलाही निधी खर्च करता येत नाही किंवा या ग्रामपंचायतीमध्ये मूलभूत सुविधासाठी लोकांसाठी कुठलीही सोयी सुविधा आम्हाला करता येत नाही. आम्ही गेल्या दीड दोन वर्षापासून फक्त नावाला सरपंच आहे आणि या ठिकाणी काही महत्त्वाचे दस्तऐवज आहे, त्या ठिकाणी जन्म मृत्यू नोंदी आहे आणि इतर काही ऑनलाईन कामं आहे, ते कामं अजिबात होत नाही. आणि या कामासंदर्भात आम्ही शासनाकडे वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. निवडणुका झाल्या झाल्या सर आम्हाला शासनाने सांगितलं की तुम्हाला आम्ही सदरचा कोड हा आठ ते दहा दिवसात देऊ, परंतु या ठिकाणी आठ दहा दिवस करता करता साधारणतः दोन वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. अजूनपर्यंत शासनाचा या या ठिकाणी आमच्या या विषयासंदर्भात कुठलाही प्रश्न मार्गी लावलेला नाही. या ठिकाणी एकंदरीत असा दिसून येत आहे की शासनाने हा विषय गंभीर गंभीरने गंभीरपणे अजूनपर्यंत घेतलेला नाही. हा बघायला गेला तर लोकांचा विकासासाठी आणि ग्रामपंचायतीसाठी एकदम महत्त्वाचा आणि महत्त्वाचा विषय आहे. हा विषय जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत गावामध्ये आम्हाला कुठलेही कामं करता येत नाही. आम्ही या ठिकाणी केवळ सरपंच किंवा एक नागरिक म्हणून आम्ही बोलत नाही, तर शासनाला आमची विनंती आहे, आम्ही त्या गावाचे लोकनियुक्त सरपंच आहे आणि महत्त्वाच्या पदावर निवडून आलेले पदाधिकारी आहोत. या ठिकाणी अशा बत्तीस ते चाळीस सरपंचांनी या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ येते, तीही फक्त एक कोड मागण्यासाठी, तर ही या ठिकाणी आम्हाला शोकांतिकाच म्हणावी लागेल. आमच्या सरपंचांचा अशा किरकोळ मागण्या मान्य होत नाही, तर साधारण जे लोक आहे किंवा साधारण गरीब लोक आहे त्यांचा तर विषय सोडाच असं या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला दिसून येतो. आमचं शासनाला एवढीच विनंती आहे की सरपंचांचा या विषयासंदर्भात जी मागणी आहे ती मागणी तात्काळ सोडवण्यात यावी. या संदर्भात आम्हाला या ठिकाणी विनंती करायची आहे की शासनाने हा विषय गंभीरतेने घेऊन लवकर तत्काळ सोडवण्यात यावा. सोडवलं नाही तर आमचं आंदोलन हे आम्ही फक्त आज ठराविक सरपंच आलेलो आहेत, उद्या परवा आमची मागणी किंवा आज आमची मागणी पूर्ण झाली नाही तर संबंधित ग्रामपंचायतीतील सर्व ग्रामस्थांसहित आम्ही इथे हजारोच्या संख्येने आम्ही पुढचं आंदोलन करणार आहोत.
आज धडगाव तालुक्यातील सर्व तालुक्यातील सरपंच हे या आंदोलनाला आलेले आहेत.
हा आंदोलन याच्यासाठी आहे की धडगाव तालुक्यातील जे मोठी मोठी ग्रामपंचायत होती, तोरणमाळ असेल, मांडवी असेल, ती रोषमाळ असतील, असे अनेक मोठे जे ग्रामपंचायत होते त्यांना शासनाने त्यांच्या याच्यावर की त्यांच्या नियमात बसू बसलेलं नसताना देखील त्यांनी विभाजन केलेले असं या आजच्या आंदोलनामध्ये स्पष्ट भाषेत दिसत आहे. त्याचं कारण असं की एल जी डी कोड हा गावाचा एक कोड असतो आणि ग्रामपंचायत हे जेव्हा विभाजन झाले त्याच वेळेस हे काम झालं पाहिजे होतं, त्याच्यानंतर शासनाने निवडणुका घेतले पाहिजे होते. कारण आज आम्ही निवडणुका लढवून निवडून आलो आणि एक एक दीड दीड वर्ष होण्यात आलेले आहे. एकीकडे सरपंचाला सांगितलं जातं की आम्हाला मार्चपर्यंत, एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण करायचे, ते काम पूर्ण करायचे, परंतु काम करत असताना सरपंचांची जी खरी अडचण आहे त्यांचं त्यांना निधी कोण देणार आणि कुठला निधी खर्च करायचा याच्यावर सरपंचाचा कुठलाही अधिकार या कोडमुळे भेटत नाही आहे. आणि शासनाने पाहायला गेलं तर खरं तर हा कोड आधी केल्याशिवाय निवडणुका घेतले नाही पाहिजे होते. यांनी सर्व सरपंचांचे असतील, धडगाव तालुक्यातील सर्व नागरिकांची शासनाने जाणून बुजून दिशाभूल केलेली आहे असं आम्हाला या एल जी डी कोडच्या मागणी याच्यावरून दिसत आहे. धन्यवाद.